विक्रम आणि अनुने आपल्या मुलीसोबत घरात प्रवेश केला. श्रेया आणि जयने मिळून संपूर्ण घर सजवलं होतं. छोट्या बाळाचं भव्य स्वागत करण्यासाठी त्यांनी फुलांनी आणि गुलाबी पांढऱ्या फुग्यांनी सगळं घर भरून टाकलं होतं. विक्रम आणि अनु जेव्हा बाळाला घेऊन त्यांच्या खोलीत गेले तेव्हा त्यांच्या अंगावर गुलाबांच्या पाकळ्यांची उधळण झाली. त्यांच्या खोलीतही बाळासाठी सुंदर सजावट केली होती आणि एका बोर्डवर लिहिलं होतं, welcome baby girl. हे सगळं पाहून अनु आनंदाने आपल्या परीकडे बघत म्हणाली, पाहिलंस बाळा, तुझ्यासाठी तुझ्या मामा मामींनी किती सुंदर स्वागत केलं आहे. बघ बघ बच्चू, किती छान डेकोरेट केलं आहे ना सगळं. असं म्हणत विक्रम तिला खोलीभर फिरवत सर्व सजावट दाखवत होता. ती चिमुकली आपल्या छोट्या छोट्या डोळ्यांनी टुकूर टुकूर पाहत होती. जेव्हा तू थोडी मोठी होशील ना तेव्हा तुझ्यासाठी अजून सुंदर खोली तयार करून देईन. तोपर्यंत काही दिवस इथेच ॲडजस्ट कर. विक्रम आपल्या छोट्याशा मुलीशी मोठ्या माणसांसारख्या गप्पा मारत होता आणि त्याची परी त्याच्या तोंडाकडे टुकूर टुकूर पाहत होती. मंजूजी आणि महेंद्रजी आपल्या मुलाला आणि नातीला पाहून आनंदाने फुलून गेले होते. काही दिवसांपूर्वी जो मुलगा त्यांना लहान वाटायचा आता तो एका गोड मुलीचा बाप झाला आहे हे पाहून त्यांचं मन भरून आलं होतं. मंजूजी अनुजवळ गेल्या आणि म्हणाल्या, तुझ्या मुलीला ते लोक सांभाळतील, पण तू इकडे ये. आधी तुला आंघोळ घालायची आहे, मग बाळालाही. प्रसूतीनंतरच्या सर्व परंपरा आणि काळजी पाळत मंजूजी आणि महेश्वरीजींनी अनुला आंघोळ घालायला सुरुवात केली. आंघोळ झाल्यानंतर त्यांनी अनुच्या कमरेवर घट्ट पट्टी बांधली. तिला नाईटी घालून दिली. नंतर तिचं डोकं नीट पुसून घेतलं. तेलाची धूप दाखवली. कानात कापसाची बोळं ठेवली आणि डोक्यावर कपडा बांधला. मग तिला बेडरूममध्ये जाऊन बसवलं. आता बाळासाठी अंगणात आंघोळीची खास तयारी झाली होती. आंघोळ करण्यापूर्वी तिला तेलाने हलकीशी मालिश करण्यात आली. दोन्ही आजी आपल्या नातीला प्रेमाने आंघोळ घालत होत्या, पण थंड पाण्याचा स्पर्श होताच बाळ रडू लागलं. तिच्या रडण्याचा आवाज संपूर्ण घरभर घुमला. इकडे बाळ रडत होतं आणि तिकडे अनु घाबरून विक्रमचा हात घट्ट पकडून बसली होती. आंघोळीच्या वेळी विक्रमला बाहेर उभं राहायला मनाई केली होती म्हणून अनुने त्याला खोलीतच थांबवलं होतं. बाकी सगळे बाळाजवळ होते. का माझ्या मुलीला इतकं रडवत आहेत? अनुच्या डोळ्यातही पाणी आलं. विक्रम तिला समजावत म्हणाला, काही नाही, पहिली वेळ आहे ना म्हणून रडत आहे. तू रडू नकोस, नाहीतर पुन्हा डोकं दुखेल तुझं. असं म्हणत त्याने अनुला शांत केलं आणि लगेच आपल्या मुलीकडे धावत गेला. अरे आई, हे काय करताय तुम्ही? माझ्या मुलीला इतकं का रडवताय? विक्रमने मोठ्या आवाजात विचारलं. महेश्वरीजी हसत म्हणाल्या, अहो जावई बापू, लहान बाळं अशीच रडतात. जर आता नीट आंघोळ घातली नाही तर मोठी झाल्यावर तुम्हीच म्हणाल, माझ्या मुलीचं नाक वाकडं झालं, ओठ बरोबर नाही, डोक्याचा शेप ठीक नाही. त्यामुळे आता चांगली आंघोळ घातली तर सगळं बरोबर होईल. असं म्हणत त्यांनी बाळाची नाक हलकेच दाबली आणि तिला प्रेमाने आंघोळ घालू लागल्या.
गरम पाण्याने आणि जोरात चोळून आंघोळ घातल्यामुळे बाळाचा चेहरा अजूनच लाल झाला. पण आपल्या मुलीला असं पाहून विक्रमला त्रास होत होता. आई प्लीज थोडं हळूने आंघोळ घाला. बघा ना किती लहान आहे ती आणि तुम्ही इतक्या जोरात चोळत आहात. विक्रमने दुखी होत म्हटलं. अरे तुला कोणी बोलावलं इथे? जा आत. तू इथे उभं राहायला नाही पाहिजे म्हणून तुला आत जाण्यासाठी सांगितलं होतं, महेश्वरीजी थोडं रागाने म्हणाल्या. हे ऐकून विक्रम जड मनाने हळूहळू आपल्या मुलीकडे बघत खोलीत चालला गेला. बाहेर बाळ रडत होतं आणि आत विक्रमचं हृदय वेदनेने तडफडत होतं. त्याला फक्त एवढीच आतुरता होती की कधी त्याच्या गोड परीला आंघोळ घालून आत आणलं जाईल. आंघोळ झाल्यानंतर बाळाला छानपैकी मऊ टॉवेलने पुसलं, तिला नवीन कपडे घातले, काजळ लावलं आणि तिला अनुकडे घेऊन गेले. घे, पकड तुझ्या मुलीला, बघ कशी रडत आहे. तिला आधी दूध पाज, कदाचित आता झोपेल ती, मंजूजी बाळाला अनुजवळ देत म्हणाल्या. अनुने मुलीला मांडीवर घेतलं आणि तिला दूध पाजत तिथेच शांत बसली. नंतर अनुसाठीही त्या जेवण घेऊन आल्या. अनुने थोडं खाल्लं आणि मग बाळाच्या जन्मानंतर आईला जी औषधं घ्यावी लागतात ती सगळी औषधं मंजूजी आणि महेश्वरीजींनी तिला आणून दिली आणि मग तिला थोडा आराम करायला सांगितलं. अनु आपल्या मुलीजवळ झोपली होती. तिच्याकडे बघत बघत ती हसत होती. कसं वाटतंय आता? विक्रमने तिच्या शेजारी बसत विचारलं. काही नाही विक्रमजी, आज थोडं बरं वाटतंय, पण अजून थोडा त्रास होतोय, ती पोटावर हात ठेवून म्हणाली. औषधं घेतलीस का? विक्रमने काळजीने विचारलं. हो, आत्ताच घेतलं, अनुने उत्तर दिलं. बाळाच्या जन्मानंतर अनुच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली होती. ती आधीपेक्षा जास्त सुंदर, अधिक तेजस्वी आणि मातृत्वाच्या सौंदर्याने भरलेली दिसत होती. विक्रमने प्रेमाने तिच्या कपाळावर किस केलं आणि हसत म्हणाला, आपल्या बेबीच्या येण्याने तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो आला आहे. तू आधीपेक्षा अजून सुंदर दिसतेस. अनु हलकसं हसत म्हणाली. ओहो, म्हणजे मी आधी सुंदर नव्हते का? फक्त आपल्या मुलीच्या येण्यानेच सुंदर झाले? विक्रम हसत म्हणाला. अरे, आधीही सुंदर होतीस, पण आता तर अजूनच गोड, अगदी क्यूट आणि सुंदर दिसतेस, असं म्हणत त्याने अनुच्या गुबगुबीत गालांवर प्रेमाने किस केलं आणि म्हणाला, thank you. अनु हसत म्हणाली, किती वेळा म्हणणार आहात विक्रमजी? अरे, मी तर पुन्हा पुन्हा म्हणेन. तू मला आयुष्यातलं सगळ्यात सुंदर गिफ्ट दिलं आहेस. इतकं सुंदर गिफ्ट देण्यासाठी मी तुला कितीही धन्यवाद दिले तरी कमीच आहेत, विक्रम म्हणाला आणि आपल्या झोपलेल्या चिमुकलीकडे प्रेमाने पाहू लागला. अनुही हसली आणि आपल्या बाळाच्या केसांवरून हात फिरवत म्हणाली, अगदी तुमची झेरॉक्स कॉपी आहे ही. असणारच, मुलगी आहे कोणाची, विक्रम अभिमानाने म्हणाला. आता तुम्ही पण थोडा आराम करा विक्रमजी, अनु म्हणाली. हो, मी फ्रेश होऊन येतो, तू झोपून घे, परत थोड्या वेळाने ही उठेल, असं म्हणत विक्रम फ्रेश होण्यासाठी गेला. अनुलाही झोप येऊ लागली होती म्हणून तिने मुलीभोवती सावधानपणे हात ठेवला आणि झोपली. विक्रम परत आला तेव्हा त्याने आपल्या बायकोला आणि मुलीला एकत्र झोपलेलं पाहिलं. त्यांच्याकडे बघून त्याच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. मग तोही हळूच आपल्या मुलीच्या शेजारी जाऊन आडवा झाला. अशा प्रकारे त्या घरात बाळाच्या आगमनाने नव्या आनंदाचा दरवळ पसरला.
महेश्वरीजींना आपल्या मुलीला आणि नातीला घरी घेऊन जाण्याची इच्छा होती आणि तसंच झालं. त्यांनी मुलगी आणि नात दोघींनाही आठवड्याभरासाठी माहेरी नेलं आणि त्यानंतर पुन्हा सासरी पाठवलं. एक महिन्यानंतर बाळाचं नामकरण मोठ्या थाटामाटात करायचं ठरलं. पण या एक महिन्यात मात्र बाळामुळे सगळ्यांच्या रात्रीची झोप उडाली होती. कधी आजी, कधी आजोबा, कधी पप्पा तर कधी मावशी, सगळेच तिला हातात घेऊन झोके देत फिरत असत. अणूला थोडा आराम मिळावा म्हणून बाकी सगळेच तिच्या बाळाची काळजी घेत होते. श्रेया तर कॉलेजलाही जात नव्हती. ती दिवसभर आपल्या भाचीला हातात घेऊन फिरवत असे. आता फंक्शन म्हणजे अर्थातच शॉपिंगची सुरुवात. अणू बाहेर जाऊ शकत नव्हती, त्यामुळे मंजूजी, महेंद्रजी, महेश्वरीजी, कल्याणजी, जय आणि श्रेयावर सगळी शॉपिंगची जबाबदारी आली. विक्रमने मात्र सगळ्यांना सरळ सांगितलं, जे करायचे ते करा, त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. तो सकाळी उठताच आपल्या परीसोबत खेळत असे, मग ऑफिसला जायचा. दिवसभर 10 वेळा तरी तो व्हिडिओ कॉल करून आपल्या परीला बघायचा आणि संध्याकाळी लवकर घरी परत यायचा, फक्त तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी. अणूला याचं खूप समाधान वाटत होतं की तिला इतकं प्रेमळ आणि काळजी करणारं कुटुंब मिळालं आहे. आणि मग आला तो दिवस, तिचं नामकरण समारंभ. तो समारंभ इतका सुंदर आणि भव्य होता की सगळ्यांची धावपळ पाहण्यासारखी होती. महेंद्रजींनी आपल्या नातीसाठी विशेष तयारी केली होती. नातेवाईक, मित्र, ओळखीचे, बिझनेस पार्टनर सगळ्यांनाच निमंत्रण दिलं गेलं होतं. त्या दिवशी विक्रमचं घर फुलांनी, दिव्यांनी, रंगीबेरंगी सजावटीने उजळून निघालं होतं. सगळे तयार होऊन विक्रम आणि अणूची वाट पाहत होते. अणूने निळ्या आणि हिरव्या रंगाची सुंदर रेशमी साडी नेसली होती, तर विक्रमने तिच्याशी मॅच होईल अशा निळ्या रंगाचा शर्ट आणि क्रीम कलरची जीन्स घातली होती. आता बाळाला लहानशा रेशमी लेहंग्यात तयार केलं जात होतं आणि हे काम दुसरं कोणी नव्हे तर श्रेया करत होती. आपल्या भाचीला तयार करण्याची जबाबदारी तिने स्वतः घेतली होती. अगं, अजून किती वेळ लागणार? जय एका बाजूने कुरकुर करत होता. पण श्रेयाला काही फरक पडला नाही. तिला आपल्या भाचीला सगळ्यात सुंदर बनवायचं होतं. नेल पॉलिशपासून मेहंदीपर्यंत जे काही मुली वापरतात ते सगळं तिने प्रेमाने त्या छोट्याशा परीला लावलं. ते करताना तिला खूप आनंद होत होता. श्रेयाची ती खुशी पाहून अणू आणि विक्रम दोघंही हसत तिच्याकडे पाहत होते आणि आपली चिमुकलीही तयार झाल्यानंतर फारच गोड दिसत होती. बाळाला पूर्ण तयार करून श्रेयाने तिला अनुकडे दिलं आणि म्हणाली, घ्या, झाली माझी भाची तयार. असं म्हणत ती पटकन खाली तयार व्हायला गेली आणि जाता जाता म्हणाली, तिला थोडं दूध पाजून दे, नाहीतर ती रडेल. अणूने हसत मान हलवली आणि तिला प्रेमाने दूध पाजलं. थोड्याच वेळात तिघंही खाली आले. ते खाली येताच सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या. सगळे त्यांना पाहून खुश होते आणि त्यांचे फोटो काढत होते. नंतर दोघेही जोडीने पूजेसाठी बसले. विक्रम छोट्या परीला आपल्या कुशीत घेऊन बसला होता.
पंडितजींनी पूजा सुरू केली आणि जवळजवळ एक तासभर विधीपूर्वक सगळं संपन्न झालं. पूजा झाल्यावर पंडितजी म्हणाले, बाळाचं नाव काय ठेवायचं आहे बेटा? सगळ्यांनी नाव ठेवण्याची जबाबदारी विक्रमवरच सोडली होती, म्हणून सगळे उत्सुकतेने त्याच्याकडे पाहू लागले. विक्रमने चांदीच्या ताटात ठेवलेल्या तांदळावर हळूच नाव लिहिलं, अन्विका. हे नाव पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. विक्रमने नाव लिहिल्यावर जेव्हा त्याने अनुकडे पाहिलं तेव्हा ती आनंदाने हसली, कारण अन्विका या नावात अनु आणि विक्रम दोघांचेही नाव सामावले होते. जणू त्यांच्या प्रेमाचं सुंदर प्रतीकच होतं ते नाव. नामकरणाची सर्व विधी पार पडली आणि छोटीशी अन्विका हळूच झोपाळ्यात झोपवली गेली. कार्यक्रमात आलेल्या सगळ्यांनी बाळाला आशीर्वाद दिला, भेटवस्तू दिल्या आणि स्वादिष्ट जेवण करून आनंदाने परतले. आता श्रेया आणि जय तर विक्रम आणि अनुपेक्षाही जास्त बाळासोबत व्यस्त झाले होते. त्या दोघांनी वेगवेगळ्या ड्रेसमध्ये तिचे खूप सारे फोटो काढले. एक प्रकारे आपल्या अन्विकाचा फोटोशूट चालू होता. दोन्ही आजी आजोबांनीही आपल्या नातीसोबत खूप सारे फोटो काढले. महेश्वरीजी आणि मंजूजी यांनी तर आपल्या नातीला सोन्याच्या दागिन्यांनी सजवलं. अनुने खूप नकार दिला, पण त्या ऐकून घेत नव्हत्या. अगं, आमची नातीन आहे, आमची मर्जी, असं म्हणत त्यांनी तिला सोन्याची चैन, नेकलेस, बांगड्या आणि अंगठी घालून दिली. थोड्या वेळाने विक्रम अनुला म्हणाला, खूप उशीर झाला आहे, चल आता थोडा आराम कर. अनु हसत म्हणाली, नाही, काही हरकत नाही, मी ठीक आहे. जोपर्यंत गेस्ट आहेत मी इथेच राहते. संध्याकाळपर्यंत सगळे पाहुणे निरोप देऊन निघून गेले. मग विक्रम, अनु आणि बाकी घरच्या सदस्यांनी गार्डनमध्ये बसून एकत्र जेवण केलं. अन्विका झोपली होती, त्यामुळे जयने तिला आपल्या मांडीवर घेतलं आणि बाकी सगळे आनंदाने गप्पा मारत जेवत राहिले. महेश्वरीजी जयला स्वतःच्या हाताने चारून देत होत्या, तर अणूला हलकं फुलकं जेवण दिलं गेलं. जेवण झाल्यावर अनुने बाळाला आपल्या जवळ घेतलं आणि जयला म्हणाली, भैया, आता तू आरामात जेव. आणि अशा प्रकारे प्रेम, आनंद आणि आपुलकीने भरलेल्या वातावरणात अन्विकाचं नामकरण समारंभ अतिशय सुंदर आणि भव्य पद्धतीने पूर्ण झालं. अणू खूप थकली होती, म्हणून श्रेया म्हणाली, चल आता बाळाला हलके कपडे घालूया, म्हणजे ती आरामात झोपू शकेल. श्रेयाने प्रेमाने बाळाचे कपडे चेंज केले आणि अणूच्या मांडीवर देत म्हणाली, हे घे अणू, आता आई मुलगी दोघी थोडा वेळ आराम करा. तेवढ्यात विक्रम खोलीत आला आणि आपल्या मुलीला मांडीवर घेतलं. अणू म्हणाली, विक्रमजी, मी थोडं फ्रेश होऊन येते, आणि ती वॉशरूममध्ये गेली. जेव्हा ती परत आली तेव्हा तिने आपल्या मुलीला दूध पाजायला सुरुवात केली. दरम्यान विक्रमही फ्रेश होऊन आला. सुरुवातीला अन्विका छानपणे दूध पित होती, पण थोड्या वेळानंतर अचानक ती जोरजोरात रडायला लागली. अणू आणि विक्रम दोघांनीही खूप प्रयत्न केला, पण तिचं रडणं काही थांबत नव्हतं. अणूने तिला दूध पाजण्याचा प्रयत्न केला, पण बाळाला अधिकच बैचेनी होत होती आणि ती मोठ्याने रडू लागली. तिला असं रडताना पाहून अनु घाबरली. विक्रमजी, पटकन आईला बोलवा, कळत नाही काय झालंय. विक्रम तिला शांत करत म्हणाला, काही नाही, तू काळजी करू नको, मी बोलावतो लगेच. असं म्हणत त्याने लगेच महेश्वरीजी आणि मंजूजींना बोलावलं.
जसं सगळ्यांना कळलं की बाळ जोरजोरात रडत आहे, सगळेच घाबरून धावत खोलीत आले. पण आश्चर्य म्हणजे कोणीही तिला शांत करू शकत नव्हतं. जसजसं बाळाचं रडणं वाढत होतं, तसतशी विक्रमची अस्वस्थता वाढत होती. तो म्हणाला, मम्मी, आपण लवकर हॉस्पिटलला जाऊया. माहीत नाही का मला खूप भीती वाटते. महेश्वरीजी हसत म्हणाल्या, अरे काही झालेलं नाही. लहान बाळं अशीच रडतात कधी कधी. आज फंक्शनमध्ये किती लोकांनी तिला हातात घेतलं, नजर लागली असेल कोणाची, हेच कारण असणार. तू काळजी करू नकोस. असं म्हणत त्यांनी अनुला जवळ बोलावलं आणि दोघींनी मिळून तिची नजर उतरवली. मग महेश्वरीजींनी तिला औषध दिलं आणि हलक्या गरम पाण्याने आंघोळ घालून तिला ताजेतवाने केलं. मग त्या म्हणाल्या, अणू, आता दूध पाज तिला. अणू अजूनही थोडी घाबरलेली होती, पण तरीही तिने मुलीला दूध पाजायला सुरुवात केली. थोड्याच वेळात अन्वी शांत झाली आणि टुकूर टुकूर आजूबाजूला पाहू लागली. तिला बघून मंजूजी हसत म्हणाल्या, अगं अन्वी, तू तर फारच शरारती निघाली. बघ सगळ्यांना किती घाबरवलंस तू. आणि तुझे मम्मी पप्पा बघ, ते तर तुझ्यापेक्षाही अधिक रडायला तयार होते. असं त्यांना त्रास देणं बरं नाही बाळा. असं म्हणत त्यांनी अन्वीला प्रेमाने मांडीवर घेतलं, थोडं खेळवलं आणि म्हणाल्या, आता ही पुन्हा रडणार नाही. अणू, तू काळजी करू नकोस. लहान बाळं असेच थोडेफार रडतात, ही अगदी सामान्य गोष्ट आहे. तिला झोपव आता. मग त्यांनी बाळाला पुन्हा अणूच्या हातात दिलं आणि सगळे खोली बाहेर गेले. सगळे गेल्यानंतर विक्रमने पाहिलं की त्याची मुलगी आता शांतपणे दूध पित होती. दोघं प्रेमाने आपल्या मुलीकडे पाहत होते. तू तर आम्हाला खूप घाबरवलंस बेटा, असं म्हणत विक्रमने आपल्या मुलीच्या कपाळावर किस केलं. यावर अणू हसत म्हणाली, तुमच्यावरच गेली आहे ती या बाबतीत. विक्रम थोडा चकित होऊन म्हणाला, अरे बाळ रडत होतं, मी काय केलं? अणू खोडकरपणे म्हणाली, तुम्ही पण काही कमी नाही. तुम्हालाही राग, दुःख, चिंता, आनंद सगळं एकत्र येतं आणि त्याचा परिणाम माझ्यावर काढता. आता तुमची मुलगीही तशीच आहे. बघा, तिनेही मला किती घाबरवून टाकलं. त्यावर विक्रम हसत म्हणाला, आता तू जरा जास्त बोलत आहेस असं नाही वाटत का तुला? माझ्यावर आणि माझ्या मुलीवर एवढे आरोप लावायचे नाही. असं म्हणत त्याने हलकेच अणूच्या कमरेवर चिमटा घेतला. त्यांची मुलगी आनंदाने दूध पित होती आणि टुकूर टुकूर आपल्या मम्मी पप्पाकडे बघत त्यांचं भांडण एन्जॉय करत होती. विक्रम आपल्या मुलीकडे बघून म्हणाला, बघ बेटा, तू आरामात पोटभर दूध पिऊन नंतर माझ्याकडे ये. बघ तुझी मम्मी आपल्याला कशी रागवते. हो हो, दूध पाहिजे असेल तर माझ्याकडे देणार आणि पोट भरलं की आपल्या पप्पांकडे. वा रे वा. विक्रम तिला चिडवत म्हणाला, हो, जेव्हा भूक लागते तेव्हा तुझी गरज पडते, नाहीतर आम्हाला तुझी काही गरज नाही. अनुने त्याच्याकडे घुरून पाहिलं आणि दोघे हसू लागले. खोलीत फक्त आनंद आणि प्रेमाचं वातावरण होतं आणि त्यांची अन्विका तिच्या छोट्या छोट्या डोळ्यांनी हे सगळं बघत होती. जणू तिला हे समजत होतं की तिच्या मम्मी पप्पांचं प्रेम किती खास आहे.
बरं, म्हणजे तुम्हाला माझी काहीच गरज नाही? अणूने तिरकस नजरेने विक्रमकडे पाहत विचारले. विक्रम हळूच हसत आत्मविश्वासाने म्हणाला, हो, अजिबात नाही. असं म्हणत तो आपल्या मुलीसोबत खेळू लागला. अनु उठली आणि आपली औषधं घेतली. तिने बाळाला नीट डायपर लावलं, तिच्या पायात पायमोजे घातले आणि हळूच तिला झोपवू लागली. विक्रम हे सगळं बघत होता. अणूने त्याच्याकडे दुर्लक्ष करत लाईट बंद केली आणि मुलीजवळ जाऊन झोपली. काही मिनिटं शांतपणे बघितल्यावर विक्रम अनुच्या जवळ आला आणि तिला हात लावला. पण लगेच अणूने त्याचा हात झटकला. पण विक्रम हसून परत प्रयत्न करतो, पण यावेळीही अणूची तीच प्रतिक्रिया. अरे, आता काय झालं? इतक्या रागात का आहेस? तुझ्यामध्ये थोडी दया, ममता, प्रेम नाही का? फक्त एका रात्रीत इतकं काही बदलून गेलं का आपल्यात? विक्रम तक्रार करत म्हणाला. अणू त्याला रागाने घुरत म्हणाली, हो, जर मी तुमच्या नजरेत इतकी वाईट आहे तर माझ्याजवळ का येता? बाहेर जाऊन दुसरी कुणीतरी मुलगी शोधा. विक्रम हसत म्हणाला, उफ, रागातही किती गोड दिसतेस तू, माझी गोड अनु. किमान मला प्रेमाने एक हग तरी दे ना. नंतर तो मस्करी करत म्हणाला, तसेही तू अजून पूर्णपणे ठीक नाही आहेस. जर मी तुला आता त्रास दिला तर आई माझी कातडी सोलून ठेवेल. म्हणून जास्त काही नको, पण कमीत कमी एक जोरदार हग तरी दे. विक्रम आता खरंच विनवण्या करू लागला. काही मिळणार नाही. तुम्ही आधी निघून जा इथून, नाहीतर मी सासूबाईंना बोलावून सांगेन की तुम्ही इथे काय वेडेपणा करत आहात. अनु रागाने म्हणाली. आतापर्यंत तो बोलत होते तुम्हाला माझी काहीच गरज नाही आणि आता अचानक कशी गरज भासू लागली? दिवसभर बाळाला दूध पाजण्यासाठी आणि रात्री तुम्हाला जेव्हा रोमॅन्स करायचं असतं तेव्हा, बस यासाठीच माझी गरज आहे ना तुम्हाला? त्या व्यतिरिक्त तुम्हाला माझी आठवणही येत नाही. उद्यापासून तुम्ही माझ्याजवळ अजिबात यायचं नाही, सांगून ठेवते. अनु आक्रोशात बोलली आणि विक्रम बिचारा डोकं धरून बसला. अरे, कधी रागात काही बोललो असेन. आम्ही पुरुष कधी कधी असंच बोलून देतो. पण माझं संपूर्ण जग फक्त तूच आहेस. प्लीज शोना, एकदा तरी माझ्याकडे बघ. पण अनुने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. आता विक्रमला स्वतःवरच राग आला. तो मनातच स्वतःला कोसू लागला. मूर्खा, काय गरज होती बायकोला नाराज करण्याची? भोग आता, जी चूक केली आहेस त्यासाठी शिव्या खा आता. मग तो हळूच म्हणाला, ऐक ना, एकदा तरी माझ्याकडे बघ. तू इतकी जवळ आहेस आणि मी तुला स्पर्शही करू शकत नाही. जीव निघतोय माझा. अनु सक्तीने बोलली. हातही लावायचा नाही मला. जर तुम्ही मला स्पर्श केला तर मी उद्या माझ्या माहेरी निघून जाईन आणि मग पूर्ण एक महिन्यापर्यंत परत येणार नाही. विक्रम चकित झाला. काय? एक महिना माहेरी जाशील? का माझा जीव घेतेस? आधीच मला तुझ्यापासून थोडासा दुरावाही सहन होत नाही आणि तू एक महिन्यासाठी माहेरी निघून जाण्याची धमकी देतेस? जर तू एकदाही माहेरी जाण्याबद्दल बोललीस ना तर मी खरंच तुझे पाय तोडून टाकेन. आता तुला कुठेही जाण्याची परवानगी नाही आणि हो, यापुढे माहेरचा उल्लेखही करायचा नाही. तो रागात म्हणाला. अणूने त्याला इग्नोर करून शांतपणे झोपण्याचा प्रयत्न केला. विक्रमने हार मानून दीर्घ श्वास घेतला आणि मनातल्या मनात पुटपुटला, या वाघिणीला मनवण्यासाठी मला अजून किती प्रयत्न करावे लागतील काय माहीत.
अनु डोळ्यात पाणी आणत म्हणाली, बघा तुम्ही मला किती फटकारता. खरं तर तुम्हाला माझ्यावर काही प्रेमच नाही. तुम्हाला फक्त आपल्या बाळावर प्रेम आहे. त्याच्यासाठीच तुम्ही माझ्याशी लग्न केलं. पण माझ्यासाठी तुमच्या हृदयात काहीच जागा नाही. जर तुम्ही माझ्यावर खरंच प्रेम केलं असतं ना, तर तुम्ही मला प्रेमाने बोलले असते, ठीक आहे अनु, 2 दिवस आपल्या माहेरी जाऊन ये. पण नाही, तुम्ही का बोलणार असं? एवढं बोलून ती आणखी जोरात रडू लागली. तिचं बोलणं ऐकून विक्रमने डोकं पकडलं. अरे देवा, आता हे काय नवीन? प्रेग्नन्सी दरम्यान देखील इतके मूड स्विंग्स झाले नसतील, पण डिलिव्हरीनंतर तर हद्द झाली आहे. मग तो हळूच म्हणाला, पागल मुलगी, असं काही नाही आहे. तू असं रडून स्वतःची तब्येत खराब करशील. आपली मुलगी जितकं रडते ते कमी आहे का जे तू सुद्धा चालू केलंस? अनु मान्य होण्यास तयार नव्हती. ती आणखीनच रडू लागली. विक्रमकडे आता काहीच मार्ग उरला नाही. त्याने थेट अनुच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. अचानक झालेल्या हलण्यामुळे अनुचे डोळे विस्फारले आणि तिने रडणं थांबवलं. पण विक्रम एवढ्यातच थांबला नाही. त्याने त्या हलक्याशा किसला एक दीर्घ, मंद आणि गहिऱ्या किसमध्ये बदललं. त्याचे ओठ अनुच्या ओठांना घट्ट धरून ठेवत होते आणि तो इतक्या ताकदीने तिला जवळ ओढत होता की अनुला श्वास घेणंही कठीण होत होतं. अनुने अस्वस्थ होऊन त्याच्या छातीवर मुक्के मारले, पण विक्रम अजून जास्त तिच्या जवळ आला. शेवटी जेव्हा अनु पूर्ण थकून गेली, तेव्हा विक्रमने हळूहळू तिचे ओठ सोडले. पण त्याचा चेहरा अजूनही तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. तो हसून म्हणाला, आता सांग, पुन्हा अशी फालतू बडबड करशील? अनुचा चेहरा लाल झाला, पण ती अजूनही रागात होती. मी असं काय बोलले होते? ती थोड्या कापऱ्या आवाजात म्हणाली. हो का? मी तर फक्त तुझ्याजवळ प्रेमाने आलो होतो. तुला मिठी मारायची होती, एक किस घ्यायची होती म्हणून. विक्रम खट्याळपणे म्हणाला. पण तू तर एकदम बवालच केलास. आता मला हे सांग, जर माझं तुझ्यावर प्रेम नसतं तर मी तुझ्यासाठी इतकं सगळं का केलं असतं? अनुने तोंड वळवून घेतलं. मला माहीत नाही, ती म्हणाली. विक्रम मोठ्याने हसला. ओ हो, आता नाही मारायचेत का टोमणे? आता काय झालं? सारा राग निघून गेला का? तो तिची हनुवटी हलकेच पकडून म्हणाला. बोल, पुन्हा मला टोमणे मारायचे आहेत? जर हो, तर पुढच्या वेळी ही किस दुप्पट असेल. त्याचं बोलणं ऐकून अनुचे डोळे पुन्हा मोठे झाले. तुम्ही फारच बदमाश आहात. असं म्हणत तिने त्याला हलकं ढकललं आणि तोंड फिरवून झोपण्याचा प्रयत्न केला. पण विक्रम पुन्हा हळू आवाजात कुजबुजला, किमान एक गुडनाईट किस तर मिळायला हवी ना? मी तर फक्त प्रेमाने थोडं रोमॅन्स करायला आलो होतो, पण तू आधी रडलीस, मग ओरडलीस आणि आता हे सगळं करून माझी हालत खराब करत आहेस. असं म्हणून त्याने अनुला घट्ट मिठी मारली. तू वरतून निरागस दिसतेस, पण प्रत्यक्षात खूपच खतरनाक आहेस. तुझे हे सगळे मूड स्विंग्स फक्त मला पाहायला मिळतात, दुसऱ्याला नाही. वा, किती मोठी गोष्ट आहे ही माझ्यासाठी. त्याच्या बोलण्यावर अनु खुदकन हसली आणि म्हणाली, आणि दाखवणार तरी कोणाला? आता तुम्ही माझ्याशी लग्न केलंय तर तुम्हालाच हे सगळं सहन करावं लागेल. विक्रम तिच्या या नटखट बोलण्यावर हसला आणि तिची नाक खेचत म्हणाला, बस आता पुरे झालं, मला अजून काही ऐकायचं नाही. मग त्याने अनुच्या चेहऱ्यावर खूप साऱ्या गोड गोड किस केल्या आणि एक दीर्घ श्वास घेत तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. अनु हळूहळू त्याच्या मिठीत विरघळली. थोड्या वेळाने विक्रमने तिला प्रेमाने आपल्या छातीशी घट्ट पकडलं आणि झोपून गेला. अनु आपल्या मुलीकडे पाहत त्याच्या केसामधून बोट फिरवू लागली आणि थोड्या वेळाने तीही झोपी गेली. पहाटे पहाटे विक्रमची झोप उघडली तेव्हा त्याने पाहिलं की त्याची छोटी राजकुमारी शांतपणे खेळत होती. तो हसला. अरे वा, माझी राजकुमारी तर एकटीच खेळत आहे. त्याने तिला उचललं आणि खोलीत इकडे तिकडे फिरत तिला अलगद झुलवू लागला. काही वेळातच ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी गेली. विक्रमने तिला अनुच्या जवळ झोपवलं, दोघांवर पांघरून ओढलं आणि स्वतःही त्यांच्या शेजारी लेटला. त्याने प्रेमाने दोघींवर हात ठेवला आणि शांतपणे डोळे मिटले. थोड्या वेळाने अन्वी पुन्हा उठली आणि दुधासाठी रडू लागली. अनुने पटकन उठून तिला दूध पाजलं. तिचा आवाज ऐकून विक्रमही उठला. त्याने अनुच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि म्हणाला, अजून सकाळ झाली नाही, थोडं अजून झोपू दे ना. अनुने हसत त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, अच्छा, पण तुमची मुलगी तर पूर्णपणे जागी झाली आहे, आता तुम्ही सांभाळा तिला. असं म्हणत तिने अन्वीला विक्रमच्या हातात दिलं आणि स्वतः फ्रेश होण्यासाठी बाथरूमकडे निघून गेली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.